नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्कम पोस्टो गोवी धामगाव तालुका जिल्हा परब्म तर मला राज्यातील सर्व शेतकऱ्याचे फोन येत आहेत ह्या राज्यातला पाऊस कधी बंद होणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा राज्यातला पाऊस सांगायचं झालं तर जवळपास हा दोन ऑगस्टपर्यंत असा चालू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता म्हणजे वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास त्याच्यानंतर स तीस एकतीस आणि एक ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे पुन्हा हा अंदाज लागत त्याचा पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये दररोज म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज दोन दोन दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर ना सुरुवातीला पूर्व विदर्भाकडून घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे तर त्या सहा जिल्ह्यामध्ये देखील म म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे तर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्ह्यामध्ये देखील दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे म्हणून हा अंदाज आहे त्याच्यानंतर परत सांगायचं झालं तर था, मराठवाड्याकडं मराठवाड्यात देखील हा पाऊस असा चालू राहणार आहे काय काही ठिकाणी जोरात काय काही ठिकाणी रिमझिम कुठं वा पाणी वाहणारा असा काही ठिकाणी पेंडवलता असा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज आहे त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीकडचा जोरदार पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज